गांजाचा साठा करून त्याची विक्री करणाऱ्या एकाला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी राजारामपुरीतील मातंग वसाहत इथून अटक केली आहे. आदित्य अवघडे असं अटक केलेल्याचं नाव असून त्याच्याकडून सुमारे 55,000 रुपये किमतीचा 2.25 लाख किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. कोल्हापुरातील राजारामपुरी इथल्या मातंग वसाहतीमध्ये राहणारा आदित्य किरण अवघडे हा गांजाची बेकायदेशीर विक्री करत असल्याची माहिती कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार वैभव पाटील आणि संतोष बर्गे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्यासह त्यांच्या पथकानं आज आदित्य अवघडे याच्या घरी बनावट गिरायक पाठवून आदित्य अवघडे याच्याकडे गांजा असल्याची खात्री करून त्याच्या घरी छापा टाकला. पोलिसांनी आदित्य अवघडे याला अटक करून त्याच्याकडील सुमारे 55,200 रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. पुढील तपासासाठी त्याला राजारामपुरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय.